येऊ दे हळू. चल. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती मोरया.
Coffee time, coffee time.
घ्यावा.
कॉफी घ्यावा.
येवा आणि कॉफी घेवा.
मागे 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 का कलाकार बसलेले आहेत. मागे पण दोन कलाकार आहेत.
काय?
आणि कलाकारांची सेवा करणारे इथे मोठे कलाकार.
हाय. आणि हा आमच्या इकडचा श्रेयस, आमच्या फॅमिलीमधला सगळ्यात मोठा मुलगा. से हाय.
हाय हाय.
नाम तो सुनाओ.
श्रेयस विजय नगरकर.
आणि हा त्याचा पप्पा आणि ही त्याची मम्मी. ते काकी हाय कर. बसली आहे. आणि हे त्याचे काका.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
hi.
नमस्कार. सोबर आहे.
वा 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 वा, आधी ती काम करते. वा वा वा, अरे वा, मस्त.
हा, आमच्या दादाने आज हे डेकोरेशन बनवलेलं आहे.
अरे मस्त बनवलं हे डेकोरेशन. बघा, हे कुठलं रे आपलं?
चेंबूरचा गणपती.
चेंबूरचा गणपतीचं.
चेंबूरचा मानाचा गणपती.
चेंबूरचा गणपती. आणि त्यावर तोंड दाखव चेंबूरवाले. हे बघा, हे चेंबूर, चेंबूरचा गणपती. आणि आता असा आपला टेबल झालेला आहे आणि बॅकग्राऊंडचा असाच आम्ही सिम्पल आता केलेला आहे एकदम. अं, बाकी सगळं नंतर तुमच्याशी बोलतो, तोपर्यंत तुम्ही एकदा प्रोसेस बघत राहा. चला प्रोसेस. आणि आपला गणेश तिकडे आलेला आहे. गणेश, त्यात गणेश दाखवलं ना कॅमेऱ्यामध्ये. गणेश आलेला आहे. जरा क्लोज दिले, क्लोज दे गणेशला, क्लोज दे. हां.
एवढा पण नको देऊ रे. आमचा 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 डॅम्बर मिसिंग आहे.
आणि ते आमची सौम्या. काय नाही, फक्त उपस्थिती, कामाची काय नाही.
ए, नाही, नाही, टेबल साफ केलं रे.
हा?
टेबल साफ केला.
हे हॉटेलवाला काम आहे, हे हॉटेलवाला काम आहे.
तिकडे कोपरा
मग हॉटेल मॅनेजमेंट करेन मी.
आधी काय म्हणणं तुला, काय गणपती बाबतीत तुझे काय उत्सुकता?
येस. खूप जास्त उत्सुकता आहे, पण ह्याचं सॅडनेस पण आहे की फक्त वन अँड
काय?
दीड दिवसाचा गणपती आहे म्हणून खूप सॅडनेस पण आहे.
ओके. नशीब आता गणपती वन हाफ यायला लागला, म्हणजे आता काय खरं नाही. च्या वहिनी, यांचं नाव भारतीय, पण ॲक्च्युली त्यांचं ओरिजिनल नाव हसमुख आहे. हसमुख.
वैभवी काय?
बाय बाय.
वैभव काय बोलतो? वैभवी.
हा.
हे दे ना.
पसारा दाखव आपला, पसारा दाखव.
हा, आणि हा आमचा पसारा, पसारा नाही बोलतोय, तयारी.
स्टॉक आहे, स्टॉक आमचा, स्टॉक.
स्टॉक. आता हे एवढा पसारा आहे, त्यातलं इनमिन एक दोन वस्तू लागणार आहे, बाकी परत जागेवर जाणार आहे.
हा आमचा श्रीचं मंडप, भव्य दिव्य नाही पण जेवढं आहे तेवढं फार उत्तम.
छोटासा आ- आणि थोडंसं बाकी आहे अजून, शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ पूर्ण बघा.
होईल, होईल, होईल आपलं.
हो ना.
कारण की आमचा मेन पिलर ह्याला उभा नाही करत पण आम्ही तिकडे आमचं पिलर आहे,
दरवर्षी ह्यांच्यामुळे ह्यांच्यामुळे आम्ही तेज येतो आम्हाला आणि असं उत्तेजित होतो आम्ही एकदम.
हा. हा.
आणि हे आम्हाला ज्या प- पद्धतीने सहकार्य करतात त्यामुळे आम्हाला आणखी जोश वाढतो.
हा ना. या, या, या. टाळ्या, टाळ्या. वा, वा.
आणि आमच्या ज्योती वहिनी
काय नाही बिना कामाच्या.
आता हे- आता मी अजून काय बोलू? ही वाटते तेवढी ग- मजाकी नाही, नंतर चंदूची क- डोक्याची केस उडवणार आहे. आणि हा, अरे हा, माझा दादा, हा दादा. त्याच्या कपड्यावर जाऊ नका.
जाम पैसेवाला आहे.
हो.
हे बघा, हे झालं, हे झालं.
बाबू भैया, बाबू भैया.
आणि आमची झालर आहे.
ही आमची टेबलची झालर आहे. अं, गेले तीन चार वर्ष आम्ही ही वापरतोय, तीन चार वर्ष जास्त हो.
हो, तरी पण हा तरी पण अजून
ही तुम्हाला लोड पडायला बनवून मिळते, तुम्ही साईज प्रमाणे जाऊन बनवून घ्या मस्त.
Promotion.
आणि चांगलं मटेरियल आहे.
आणि याच्यामुळे गेटअप पण येतो.
हा, गेटअप पण येतो. ही वरची बघा, ही वरची झालर आहे मित्रांनो, ही पण आपल्याला रेडीमेड मिळाली आहे. मेजरमध्ये आपण सांगित साईज साईज सांगितली आहे आणि त्या साईजमध्ये आपल्याला ही मस्त की झालर मिळाली आहे.
कलर कॉम्बिनेशन उत्तम.
आणि हे हे तुम्हाला लालबागलाच मिळेल, तुम्हाला लालबागला जाऊनच घ्यावं लागेल. तुम्ही गावासाठी नाही तर तुम्हाला घरासाठी पाहिजे. बस दरवर्षी एक टेबल असतो आपण फिक्स, त्या टेबलसाठी मेजरमध्ये आम्ही घेतलेली ही झालर आहे. टेबल झालर. मस्त आहे.
आणि हा आमचा लस्सी.
लस्सी का असतं?
मेस्सी, मेस्सीचा भाऊ लस्सी. हा आमचा फुटबॉलपटू आहे बघा, चेल्सिया.
चेल्सी.
चेल्सिया.
चेल्सी.
पुढे आ लागलाय हा.
ते कुठे टाकले काय?
झालं झालं, चेल्सी आहे.
कुठे पाहिजे?
Chelsea player. बा, तू अं, फुटबॉलला कोणत्या पोझिशनला असतोस? फॉरवर्ड?
L W.
L W P.
हा, L B W.
Left wing.
हा.
लेफ्ट विंगला असतो. ओके. केएफसी, केएफसीला हॉट विंग्स तसं फुटबॉलमध्ये लेफ्ट विंग.
का?
ओके. बाळा, तुला कुठचा गेम आवडतो?
हातोडी दे ना, हातोडी करतो.
मला स- आता सध्या तर कोणता नाही.
जो हार्दिक पांड्या खेळतो तो आवडतो.
हा, क्रिकेट आवडतो मला.
हा, हार्दिक पांड्या म्हणजे आमचा जावई. आणि हा आधी आपलं माहिती आहे मग असा जोक होता तो आता मला करत होता.
नको का बस.
हा, ही आमच्या आधी आहे. खरंच कधी मला वाटतं जातं हार्दिक पांड्या माझा जावई आहे. आई शपथ, भेटला पाहिजे रे हार्दिक.
काल बोलत होती, म्हणजे मला हार्दिक भेटला तर मजा येईल.
काय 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 बोलत होती?
काल कालच बोलत होती, म्हणजे हार्दिक मला भेटला तर
काय? हा.
नाही होणार. भेटेल बघ, सांगितलं नाही.
मॅनिफेस्टेशन.
पण एवढं कळत नाही ते काळ्यामध्ये काय एवढं आवडलं?
काळा नाही तो कृष्ण आहे तो. काळा म्हणजे कृष्णाचा अवतार. प्लीज.
Stop calling him काला.
कृष्णाचा अवतार अरे, हार्दिक पांड्या कृष्णाचा अवतार आहे.
ऑब्व्हियसली.
हार्दिक वरचं प्रेम आहे ना एवढं जगजाहीर आहे की विचारू नको. इकडे बघ, इकडे बघ.
हे तू शेवटला पण मध्ये घेतोय, मध्ये घेतोय.
इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
विचारी.
ते I P L मध्ये थोडी घाण केलेली.
पण वर्ल्ड कप त्याच्यामुळे जिंकलेत. Please go and watch World Cup.
हा का?
त्याच्यामुळे जिंकले. त्याचे लास्ट ओव्हर तुम्ही बघाल.
अगोदरचे कुठे गेले? कुठे गेले जिंकलेले?
हा,
वा.
मला एक कळत नाही, हा ब्लॉग गणपतीचा आहे की तुझ्या हार्दिकचा आहे?
अरे पण स्टार्ट तुम्हीच केलं तर मी तर नाही आली त्या टॉपिकवर.
हा, मग तुझे गाल का लाल झाले पण हार्दिकचं नाव घेतल्यावर?
मी पण तेच बोलणार होतो आता.
ही बघा, ही बघा, ही येडी झाली.
मी काय केलं?
ए ये आरती, गरम व्हायला लागलं.
मला काय फोकस करते? नेक्स्ट टार्गेट मी आहे का?
अगं, पांढरा कलर कमी पडतोय म्हणून तुझ्याकडे फोकस केलाय. पांढरे बोल,
काय बोलू?
काय पण बोल,
करणार आहे सगळं घेणार.
नाही बा.
काय घाबरू नको, आपण जेवढं बोलतो तेवढं एडिट होणार आहे. तरी काका माझ्या सगळ्या गोष्टी एडिट करतो.
काय टाकणार नाही.
माझ्या काका मला कुठेच फुटेज देत नाही, हे मात्र खरी आहे. आणि अशा तऱ्हेने आता चहा बनवत आहेत आमच्या वहिनी, बनवल्या चहा.
ओ वहिनी, चाय बनवा यार. हा,
आज त्याने जीत की अरे चाय बनवते.
गणा, बाकी कसं झालं आपला बिझनेस?
खूप चांगलं बाबा, एवढं चांगला चाललं नाही की आयुष्यातली झोप उडाली सगळी.
हा नाही, ठीक आहे, ठीक आहे. पण तुझं ड्रीम होतं ना गाडी घ्यायचं?
भाई लक्झरी घ्यायची आता.
अरे बाबा माझ्या,
आता लग आता लक्झरी हवे.
नाही, भावाचं स्वप्न आहे लक्झरी घ्यायचे. आपल्या भावाची ट्रॅव्हल्स आहे.
म्हणजे स्वतःच ट्रॅव्हल्स. हा, स्वतःच
हा आमचा गणेश, गणेश नगरकर याची.
कॉन्टॅक्ट करा भाडं असल्यावर.
हा खरंच
अरे हास्यजत्रेमधली टीम पहिली गाडी ते पहिलं भाडं आहे. पहिलं भाडं आहे त्यांचं. गौरव मोरे आणि वनिता खरात.
हा, ठीक आहे. गौरव मोरे, वनिता करा. पण तू तुझा कॉन्टॅक्ट नंबर दे या व्हिडिओमध्ये की जेणेकरून कोणा,
एक्क्याऐंशी शून्य आठ अठ्ठावीस सोळा सतरा.
पुन्हा एकदा रिपीट कर.
एक्क्याऐंशी शून्य आठ अठ्ठावीस सोळा सतरा.
तर मित्रांनो, आता या गणपतीच्या सीझनमध्ये कोणाला जर कधी गावाला किंवा कुठे भाडी पाहिजे असेल तर माझ्या भावाकडे कॉन्टॅक्ट करा.
आम्ही हा चालेल चालेल. ऑल गाड्या पण भेटतील, कोणत्या पण गाड्या भेटतील.
आपला मराठी उद्योजकच समजा आणि याप्रमाणे मग मुलाला पुढे करायचा आपला प्रयत्न छोटाखानी.
धन्यवाद धन्यवाद.
कृपया गणेश, आपल्या टूल्सचं नाव एकदा दे.
Shambhu tours and travels.
Shambhu tours and travel. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर पुन्हा एकदा हळू सांग.
एक्क्याऐंशी शून्य आठ अठ्ठावीस सोळा सतरा.
ओके. तर याने व्हिडिओ बंद केला, आम्हाला एडिट करणार आहे, याच्यापुढे मी काय बोलूच शकत नाही. मी जेवढा बरं पडलं
आजच्या व्हिडिओचं फुटेज हात खाणार सगळं.
नाही, आपण नाही खाणार आहे.
हा बघा.
नाही, आपण नाही खाणार आहे.
हां, आणि आजच्या जागरणाला जसं की ही मंडळी दिसत आहेत तुम्हाला.
काका, मग ह्या एपिसोडला टी आर पी भेटणार आहे आपल्याला.
आणि ऑलमोस्ट आता हा दिसतो टेबल आपल्याला झालेला आहे. हे सो मग थोडं साईडला हा बघा, हा टेबल आहे.
तुझं लक्षात ठेव आता, याच्यातलं किती एडिट होणार ते बघ.
तर हा टेबल आता झालेला आमचा. आणि आता आम्ही चौरंगला बाई पहिला आता कपडा लावून घेतो आहे.
हा मला एडिट करतोच
आणि चौरंग कपडा घेऊन मी हे सकाळी सरकून मागे लावू. मग नंतर मागची फुलं बिलं सजवायची आहेत, ती झाली की मग आमची काम मस्तपैकी तयार झाली. आणि ही सगळी कामगार कामगार मंडळी, हाय करा हाय करा हाय हाय कामगार मंडळी, हे बघा हाय हाय.
हा चल, ह्याच्या
आणि आम्ही
हो.
सगळे आम्हाला हे करणारे, काय बोलतात त्याला, मार्गदर्शन मार्गदर्शन करणारे आमचे दादा.
मार्गदर्शन. कामगार आमचे चांगले आहेत, सगळं बोललेलं ऐकतात.
आणि बाकी सगळे आम्ही कामगार हो, आम्ही कामगार.
ते
हुजूर वाह ताज बोलिये, वाह ताज बोलिये.
आमच्याकडे दुधाची फॅक्टरी आहे, बस बांधली आतमध्ये.
अजय, मगाशी कॉफी होती, आता चहा.
आता ही चहा आहे.
चहा.
कॉफी ना भाऊ.
मग आता काय मजा आहे.
ए आधी ते बघ पॅकेट आहे.
हे नाही, आता याच्यावर मीच बोलणार.
शी, हे लोक काय नखरे करतात.
नमस्कार.
इकडे इकडे
हे बघ इकडे, हो.
हा, आता ॲक्च्युली आता व्हिडिओ परत बनवायचं कारण की हे तुम्हाला दिसतं ते नाही आहे, हा कलर तसं वाटत असेल, हे ते नाही आहे,
हो.
गरम आहे, गरम. हे थंड नाही.
हे ये आर्ट है और ये आर्टिस्ट है. आमच्या वहिनीने माझा भाऊ हा कधी कसलंच व्यसन नाही, त्याला बडीशेपचं व्यसन नाही, काय नाही, चहाचं सुद्धा नाही साधं. तर त्याने कधीच्या काळात आज साखर मागितली, साखर नाही आपली coffee मागितली,
Coffee coffee कॉफी
पूर्ण टाकू?
तर मग आमच्या या वहिनीने अशी केली.
black coffee. हा
हे कडू कडू होईल ती.
हे बघा,
हो, कॉफी पिली चांगली, ब्लॅक कॉफी. तर मित्रांनो ब्लॅक कॉफी आहे.
हे पी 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 येऊन जा. संपली वाटते.
याला घेऊन जा.
पहिले ते असं एकदम म्हणजे लाईटच झालेलं आहे, आता कॉफी टाकल्यासारखी वाटते, म्हणजे असं गुळाचं पाणी होतं तसं होतं.
अरे असं जरासं टेस्ट केलं ती खूप कडू लागली, म्हणून मी म्हटलं जास्त झाली की काय.
जगात कुठे कॉफी कडू गोड भेटते हो? कॉफी कडूच असते.
पण एवढी मी नाही पित एवढी कडू.
हा मग
मला झोप येत
ना, मला तर झोपायचंय, मला उद्या सकाळी उठायचंय,
झालं आता.
चला, म्हणजे आता अर्थात निघा
कामाला जायचंय.
हा
निघा रे, निघा निघा. बोला बोला, अजून काय?
काय नाही, गप्प बसा.
नाही तर उद्या दादा, नाही तर उद्या करतो आम्ही.
हा, जे आत्ता आपल्या मस्त नगरकर भावकीने बनवलेली आहे.
आता उद्या उद्या दोन माळ आणायचे आहेत, येताना बघतो का मी आता त्या साईडला आहे.
हा छोटेखानी प्रयत्न आपला.
ते विजय तुला मिळेल का लोड पडेल ना?
काय
हे फुलाची माळ
फक्त खंत एवढाच आहे की बाप्पा आपले दीड
दोन
दादरला जावं.
दिवसापुरते आलाय.
माळ घेत
वाईट नको घेऊ, कलरफुलच
ठीक आहे.
हे लावलं नाही तुम्ही इथे कोपऱ्यात?
हा गणपती, हे व्हिडिओ हा
एक सिंगल लाईन वाला
नाही पण आता कपडा लावलाय ना, ते कपड्याच्या मागून टाकायला पाहिजे होते.
हा व्हिडिओ कंटिन्यू ठेवणार आहेस की सांगता समारोप करणार आहेस?
मग ठेवा ना आता. ते असंच लावलं ना तुम्ही?
सांगता समोर करू उद्या परत नाही तो कंटिन्यू करू.
अच्छा ठीक आहे, कंटिन्यू आहे. हीच आमची छोटी.
तर दोन दिवसांनी भेटूया.
पुन्हा दोन दिवसांनी दोन दिवसांनी आपण पुन्हा भेटू, थोडी मजा करू, एन्जॉय करू आणि बाप्पाचं जोशात.
मंडप मंडप पण मंडप सजव.
हा हा मंड मंडपाची पूर्ण तयारी दाखवा.
मी पुन्हा येईन.
हा, हे आमचे पुन्हा येईल, पुन्हा येईल.
हा बोल, मी पुन्हा येईन.
मी मला रा- राज ठाकरे, मी फडणवीस नाही.
हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ऐक, ऐक,
काय काय काय? हॅलो,
रेकॉर्ड झाला. जा आता.
काय घे?
तर मित्रांनो आता भेटूया परत. आणि बघा ही मंडळी घरी परत येणार उद्या.
बघू, मुंबईमध्ये असेल तर.
नाही, आणि ते सांगितल्याप्रमाणे माझ्या भावाचा नंबर दिला आहे आपल्याला या गणपती सीझनमध्ये जर आपल्याला कुठे गणपतीला गावी किंवा कुठेही जायचं असेल तर हा माझा भाऊ आहे.
कसला? अच्छा.
पैसे
तर
तो जर त्यावेळेस अवेलेबल असेल तर न- नक्कीच कॉल करा.
कॉल करा. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, याला कॉल करा आणि तुम्ही तुम्ही टूर तुमची मस्तपैकी करू शकता.
आणि त्याच्याबरोबर
ऑल ओव्हर इंडिया का महाराष्ट्र आहे?
All over India.
All over India. अरे वा, बेस्ट. तर मित्रांनो, आपल्या भावाच्या बरोबर जा टूरला.
नाही, त्याच्या त्याच्या गाडीचा तुम्ही एकदा फील घ्या, त्याचा पण फील घ्या. त्याचा फील तर मी रोजच घेतो, पण खरंच एन्जॉयमेंट आहे. आता आपला टेबल पूर्ण चाललाय जागेवर, दादा सेट करतोय. हा, काय बोलला?
चल आता उद्याचं भाडं कॅन्सल होईल.
अरे भाड्या, चल नंतर बघू.
भाडं इम्पॉर्टंट आहे.
तुला बाहेर
नाही नाही, पण भाऊ आपला मेहनती आहे.
दीड दिवसात
तुला काय बोलायचं आहे?
Bye bye.
हे आमचं चायनीज पिल्लू आहे.
ओ चला.
चला, हे बघ, चला ना चला ना चला ना गडे गडे गडे.
साडेबारा झाले.
चला ना गडे चला ना गडे.
इथे जागा ठेवला.
हे हा असा काय हा असा नाही बसणार आहे.
पायाजवळ पाय.
होय होय होय, हा असा नाही बसणार आहे, असाच बसो आडवा. हा आडवा.
साईडला ठेव ना.
हा, ते ड्रॉवर ह्या साईडला घे ना, का लागलं खाल्लं तर काढील ना तू. ड्रॉवर ह्या साईडला घे.
मागे ठेवतो, कारण पुढे सामान राहणार.
थोडं सरकवून.
चला गणपती बाप्पा.
हो.
हम्म.
हळू पाय हात सांभाळा. मोबाईल घ्या. पहिलं इकडे या साईडला.
येऊ द्या येऊ द्या, थोडं मागे जाऊ दे. थांब थांब, हा मी पकडले, ठेव खाली.
पहिले ह्या साईडला, नंतर इकडे सरकूया.
ए,
ये, आधी
काय हो?
ते बघ तिकडे.
त्याच्यावर ठेव. ए, वहिनी स्वीट हो.
ए, ते नाही, ते नाही, ते नाही. ते नवीन आहे.
ह्याच्यामध्ये.
हे बघ, ह्या पिशवीत आहे.
तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळमध्ये. तर आता मित्रांनो, आपलं डेकोरेशन असंच आहे साधं आणि यावेळी आपण साधंच करतो आहोत. आणि अ, दीड दिवसाचा दीड दिवसाचा गणपती आहे आपला, अ, कारण आपला उद्या नंतर कळेल ह्या व्हिडिओच्या शेवटला. तुम्ही तो व्हिडिओ बघत राहा. आणि ही सगळी आपली मंडळी इथे घरी बसलेली आहेत, दिसत आहेत तुम्हाला. ए मंडळी, मंडळी बघा आपल्या आपल्या कामात बिझी आहेत. आणि ही बघा रियांश, रियांशू बरोबर ना? रियांशू. तर रियांशू पण आपल्यावर आहे आज. गणपती बाप्पाला आहे ना नू बाप्पा आणायला.
बोल हा हा बोल हा.
हा व हा तिला आली झोप. हम्म. तर आपल्यावर श्रेयसचे मित्र आहेत, अं, तर ते लोक आता बाहेर आहेत आणि ते दोघं आपल्यावर चालले. त्यांना पण अं, लालबागला जाऊन आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती घेतोय. तर पेपरची मूर्ती आहे म्हणून आपण लालबागला बुक केली आहे, कारण इथे जवळ कुठेच आपल्याला पेपरची मूर्ती नव्हती म्हणून आम्ही तिकडे बुक करतोय.
सकाळी जायचंच ना, कशाला उगीच?
चालली तू जा.
अगं सकाळी जा ना जरा, जेवण वगैरे जेवण बनव आणि जा.
तो-
जरा भांडी वगैरे घास आणि मग जा.
पत्रावळ्या घासून दे.
नको ग, कपडे वाळत घाल आणि जा. दीदी.
बघा, आता आपल्याकडे एक आपले श्रेयसचे मित्र आहेत, नाव दिवेश. दिवेश आणि तर दोघं जण आहेत आपल्याबरोबर. आणि इथे आदिती आहे. आदिती कुठे गेली? अच्छा, आदिती इकडे. तर आता हे तिघ आहेत आपल्याबरोबर. गणपती बाप्पा आणत जातात, आपण गणपती बाप्पाला हात नाही लावणार आहोत. तर आणायचं काम दोघं ह्या दोघांचं आहे, तिघांचं. तर आपण आता चाललो डायरेक्ट लोअर परेलला, म्हणजे लालबागला. तर आपण भेटूया लालबागला. बाय. तर मित्रांनो, आता आपण लालबागला आलो आहोत आणि हे एका जनता आहे कार्यशाळा आहे, चित्रशाळा. तर इथे त्यांचे सगळे गणपती आहेत आणि इथे तो गणपती काय काय निघाले आहेत. येस. आणि आपला बाप्पा आलेला आहे मित्रांनो आणि सगळं पूजा बिजा करायला आता आदिती करते. गणपती बाप्पा इथला ते राज आहे आणि आपला दिव्यांश आहे. तर ही आपली बाप्पाची मूर्ती आहे मित्रांनो, कशी वाटते नक्की सांगा. आणि ही बघा मूर्ती जवळून बघा. कडक. काय नाव तुझं? श्रेयस. श्रेयस, श्रेयस, श्रेयस. हा अरे छान. मी भेटलो नाही तुला, मी इतके दिवस तुम्ही दोन वेळा येऊन गेलो, दिसलाच नाही. तुम्ही वेगळीकडे काम करा.
ते नारळ ठेव, इथे पाण्याजवळ वाट
हा, काय काय करतो तू? हा, सगळं करतो तू?
पाण्याचा विडा.
म्हणजे किती वर्ष काम करतोय? चार पाच वर्ष असेल. अरे वा. मग सगळे पेपर आणि पी ओ पी वगैरे करतो का मातीचे? अरे चालेल. तू राहणार इथलाच ना? कुठला? पेन. पेनचा आहे. अरे वा, मस्त. तर thank you, बरं वाटलं भेटून. <laughs> गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आपल्या बाप्पाची तर पूजा चालू आहे आणि इथे लालबागला बघताय तुम्ही, आता आपण आलो आहोत आणि इथे जेव्हा किचाट गर्दी आहे, पब्लिक पब्लिक. संजय आहे इथे बरोबर आपल्याबरोबर, श्रेयस आहेत आणि हे तिघंजण आज आपल्या गणपतीला हँडल करतील, म्हणजे ते हाताळणार आहेत, आम्ही हात लावू शकत नाही. आता मित्रांनो, आपल्याला मस्त कवर झालेलं आहे गणपती बाप्पा, प्लास्टिक पण टाकून घेतलेलं आहे आणि आपण आता बाप्पाला घेऊन जाऊ शकतो इकडनं मस्तपैकी. चला, तर आता दिवेश आणि राज आता गणपती बाप्पा घेते आपला. चल घे, थोडं सरकून घे पहिला, थोडं सरकून. तू मागून हात लाव, त्या साईडने हात लाव, त्या साईड मागे थांबा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. येऊ दे हळू. चल. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. मित्रांनो, इथे ट्रॅफिक भरपूर झालेलं आहे आणि बरेच गणपती आता निघाले आहेत आणि त्यात आपला गणपती आहे बा. आणि इथे गर्दी बघा भरपूर, आतापासूनच गर्दी भरपूर झालेली आहे, कारण आता सगळे गणपती निघालेले आहेत. तर आपला गणपती येतोय मागून आणि आपण इकडनं पुढे निघतोय, कारण टॅक्सी इथे मिळत नाही आहे. तर पुढे जाऊन टॅक्सी पकडणार, मग आपला गणपती घेतोय आणि आपला गणपती बाबा मोरया. टॅक्सी पुढे बघा पुढे. Thank you. चला तर मित्रांनो, फायनल टॅक्सी मिळाले. दादा आपल्याकडे थांबले, thank you दादा. तर आपला संजय आहे, आदिती आणि तिकडे काय नाव विसरलो मी याचं <laughs> या. चला आता हे दोघं जण चालले आहेत, जाऊ दे. गणपती बाप्पा मोरया. तर आता मित्रांनो, आपला गणपती गेला आहे बाप्पा पुढे आणि आता आपण आपण गाडीवर चाललो आहे, कारण आता गाडीत गर्दी नाही करणार, कारण बाप्पा आहे म्हणून, नाही तर मागे तिघे बसले असते. तर आपण आता जाऊ डायरेक्ट गाडी नाही आपल्या ट्रिपल सीट. तर हे दोघं जण माझ्याबरोबर आहेत आणि इकडं फटाफट निघूया आपण आता. चला. आणि डेकोरेशन बघायचं का तुम्हाला? तुम्हाला दाखवतो पुढे. आणि ब- लालबागचं डेकोरेशन तिकडे बघा, काय लायटिंग केली आहे एकदम झगमाग. हां चला. आता मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत. हे पे गेले नाही, पैसे दिलेत, पैसे दिले त्याला.
आधी हलका आहे ना? ठीक आहे. तर मित्र आपला गणपती पेपरचा आहे आणि हे तिघांनी आज आपल्याला मस्त मदत केलेली आहे. ती राजने, आदिती आहे आणि इकडे दिव्या दिव्यांश ना, काय दिव्यांश, हे देवेशचं नाव जरा मी कन्फ्यूज होतो.
देवेश.
देवेश, देवेश. अच्छा, तर देवेश आहे आपल्यावर. तर या तिघांमुळे आज आपला गणपती आपल्या घरापर्यंत येतो आहे आणि हा आता आपल्या घरात पोचतो आहे. आणि या आधी जी व्हिडिओ पाहिली ते आपल्या बिल्डिंगमध्ये एखादा गणपती आला, तर त्यांचा तो व्हिडिओ आहे. अं, ते अजून अजून वाजवत आहेत. गणपती आत्ताच आला यांचा, तुम्हाला ऐकायला येत असेल. हळू चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हळू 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 जा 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 राज या चले संजय ते चल, तर आपला गणपती बाप्पा लिफ्टने जातोय. ते पकड. हा, ये. या आधी आधी. हम्म. या. हा, आता दोघांनी एकाने इकडे बघा, एकाने तिकडे पकडा दोघांनी. देवी. हां हां, सोड आधी, सोड आता हळूहळू. थांब, पहिल्यांदा पकडू दे. आता तू असं फिर आणि इथे ठेवून दे, जागा व्यवस्थित ठेवून. हां, थोडं मागे ये बस. हां, आधी समोरून बघ. बाप्पा फायनली घरी पोचला.
फायनली
फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत. हा, बसा बसा, थोड्या बसूया. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? छोटासा व्हिडिओ होता आपला. अं, गणपतीची तयारी होती आपली. गणपतीची तयारी म्हणजे आम्ही डेकोरेशन फारसं काय मोठं काय केलं नाही आहे. फक्त एक बॅकग्राऊंडला कपडा नाही, दोन कर्टन बांधलेले आहेत आणि टेबल लावून आम्ही मस्त एक साधंच एक अं, मंडप बांधलेला आहे. पण मंडप बांधताना म्हणजे मजा विजा केलेली आहे सगळ्यांनी. मयूरने होतात, मयूरला तुम्ही पाहिलं, त्याचीच बडबड चालू होती. आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होती की ह्यावेळी आम्ही दीड दिवसाचा गणपती करतोय आणि दीड दिवसाचा गणपती करून पाच म्हणजे दरवर्षी पाच दिवसाचा असतो आमचा गणपती, ह्या वर्षी आम्ही दीड दिवसाचा गणपती आहे. हे तुम्हाला मी व्हिडिओच्या मध्ये सांगितलं असेल की तुम्हाला नंतर सांगतो म्हणून. तर त्याचं कारण तर त्याचं कारण असं आहे की आम्हाला सुरुवातीला सुवेळ लागलेलं आमच्यामध्ये, नंतर सुतक पण लागलेलं, पण तोपर्यंत काय झालेलं की आपली बाप्पाची मूर्ती बुक करून झालेली होती आणि अशा वेळेला म्हणजे बुक करून झालेली आणि कलाकाराला आपण प त्याचे कलेचे पैसे वगैरे देतो, त्या कलेची किंमत असते, परत त्याला पण ती बिल कॅन्सल करू शकत नव्हतो, कारण मला तर नाही आवडत ते एखादे कलाकाराची, कारण ती मूर्ती नाही म्हणून सांगून त्यांना कसं, कारण त्यांचा पण तो बिझनेस असतो ऑब्वियसली. आणि आपण एखाद्या वेळेला आपण सडनली त्या मूर्त्या कॅन्सल करतो की अरे नाही असं असं झालं म्हणून. तर आम्ही भटाला वगैरे विचारलं की भट बोला तुम्ही आणा, तर आज तुमचा सात दिवस का पाच दिवस गणपती असेल त्याच्या आधी तुम्ही दीड दिवस आणा, पण तो गणपती दुसऱ्यांच्या हातून बसवा, त्याची सेवा दुसऱ्यांच्या हातून करून घ्या असं त्यांनी सांगितलं की दीड दिवसात तुम्ही तो विसर्जन करा, ते पण दुसऱ्यांच्या हातून. तर असा सगळा प्लॅन आहे आमचा. तर आता बघितलं तुम्ही, जर मूर्ती आम्ही आणली आहे ते आदिती आणि श्रेयसचे दोन मित्र होते त्यांच्या हस्तेच आम्ही घेऊन आलो, त्यांच्यावर आम्ही होतो, पण त्यांना गणपतीला आम्ही हात नाही लावला कारण गणपतीला नाहीच लावू शकत सुतक असल्याने हे सगळं असल्यामुळे. आणि आता पुढचा गणपती जो येणार आहे म्हणजे आमचा आगमनाचा आहे, त्या आगमनाला आम्ही सुप्रिया आणि भाऊजी आहेत ते येणार आहेत. गणपती माझ्या घरातनं आपल्या वरच्या घरात जाणार म्हणजे विजयच्या घरात. तर असं सगळं प्रकार आहे. तर ह्या वर्षी आम्हाला देवाची मनोभावे जी सेवा करायची असते ती सवे सेवा करता नाही येणार आहे. तर पुढच्या वर्षी आपल्याला नक्कीच देव संधी देणार आहे म्हणजे त्याची सेवा करण्यासाठी नक्कीच. तर आपण पुढच्याला मस्त मजा करू. तर चला मित्रांनो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा व्हिडिओ आवडला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये गणपतीच्या आगमनाला. गणपती बाप्पा मोरया. चला
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार, गणपती बाप्पा गणपती बाप्पा, अरे बाप्पा बाप्पा.
गणपतीचा जय जयकार.